त्याचे किती झाले यापेक्षा तुझे किती होतील यावर लक्ष.
ओ डायलॉग.
डायलॉग.
व्हिडिओ बनवत राहा पण थांबू नको.
प्रोमो मिळाला तुला बिग बॉस.
हळू हळू हळू, जोरात ठेवू नका.
तू ऑर्डर देऊ नकोस, तू कर चल.
संचालकांनी ऐकणार नाही.
काय काय डायलॉग वाईस दिला बघ.
संचालकांनी ऐकणार नाही.
मी संचालक आहे, माझं कर्तव्य आहे की मी सगळ्या कामावरती व्यवस्थित लक्ष देईन.
ऐकणारच नाही तर.
ऋषी, तू रूल्स तोडतोयस. ऋषी, रूल्स तोडतोयस.
ऋषी काय करतो तुका बोलतो.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम पास्ते. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे दादाच्या इथे आणि आज आहे सत्यनारायणाची पूजा. तर सकाळचे वाजलेत 9 आणि सर्वजण आता पूजेची तयारी करायला लागलेत. तर आधी आता पूजेचा मांड जो असतो तो आपण आता इकडे तयार करतायत. सिद्ध आपला सिद्धेचा चुकून नाव आला, आशिष दादा आणि ऋषी हे या तिघांनी चालू केलंय आणि आमचे खजिनदार संचालक इकडे बाजूला बसले.
मी बघतोय सगळं व्यवस्थित होतंय.
हे असं बांधायला पण लागेल तिकडे असं.
आशिष, तसं ते वाकू नको, ते तुटेल मध्ये.
ते खालून घ्यायला लागेल लोक.
नाहीतर काय बटा काय तू सांग ना, ते समजाव ना कसं काय करायचं.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओग्राफ केलाय.
नाही, हा पहिला टास्क लहान पोरांना खेळवायचा.
हा बाई,
हा ऋषी, ते कोकण अपडेट गर्लचा डायलॉग मारणार मालवणीमध्ये.
त्यात तर मेन पॉइंट आहे.
मला लहान पोरांना खेळायचा ट्रॉमा आहे.
माझा नाही अच्छा.
माझो झील मालवणी बोलतो नाही तर कोणाचं बोलतो असं मग
मला लहान पोरांना खेळण्याचा ट्रॉमा आहे.
नाही,
मग आशिष तिथून उठून बोलेल मालवणी मराठी नाही.
<laughs> अशी तू बोल.
वैभव.
मग सगळ्यांनी आशिषला ए कमकुवत गप्प बस.
अरे वा.
वाचून दाखवतो संचालक.
पुन्हा घेतोय व्हिडिओ,
संचालक टास्क वाचून
हा
माझी व्हिडिओ घेतोय.
दाखवा.
होय मग
संचालक टास्क वाचून दाखवा.
रोनाल्डोचं रेकॉर्ड मोडायचं तुला मला घेऊन.
भाई त्याचे किती झाले काय माहितीये काय? 2 दिवसात 37 मिलियन.
उद्या उद्या नाही एकाच दिवसात. हा.
त्याचे किती झाले यापेक्षा तुझे किती होतील यावर लक्ष.
ओ डायलॉग.
डायलॉग
व्हिडिओ बनवत राहा पण थांबू नको.
प्रोमो मिळाला तुला, बिग बॉसचा प्रोमो मिळाला आजचा.
ए भाई, पहिला स्टार्टिंगला प्रोमो हा टाकायला पाहिजे हा.
हा, आजचा प्रोमो मिळाला.
काहीच कंटेंट नाही भेटला तर आशिषला कंटेंट बनव, पण थांबू नको.
ए, आता हा रीलची व्हिडिओ थांबू नको, थांबू नको.
सिंपती सिंपती का?
सिंपती.
सिंपती घेऊन टाक.
पूजेची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे आणि आता हे हा जे म्हणजे माळा आहे ती आता या भिंतीला इथे लावायचं आहे आणि मांड वगैरे पूर्ण तयार आहे.
आमची लास्ट आमच्या दोघांची माळ येणार आहे. काय मला हे दोघं अगोदर सगळे अगोदर झाला वाटतं.
फक्त थोडा आता हे
सगळे आधीच बाहेर. वाव, पास्टर हे असं मस्त लावलेलं आहे.
आधी इथं आवड बघ. याला काय नाही, याला पहिला बाहेर काढा.
ह्याचा आज एलिमिनेशन पक्क आहे.
अरे तिथे मध्ये टेप मार ना, मध्ये टेप मार ना, ठेवतोय त्याला. हे ना माझं ऐकत नाही संचालकाची सूचना बरोबर.
याला पहिलेच एलिमिनेट करा.
ए बेस्ट बेस्ट मध्ये पण एक टेप मार.
टेप दे, टेप दे, टेप. आणि तो कोल्ड
अरे अरे, तो पावसाळा आहे भाई, लाजी का
अरे आता भिंत ओली झाली की पडणार ते, भिंत ओली झाली की पडणार.
लॉजिकच नाही यूज करत आहे. त्या पायपाला मार पाण्यावर.
अरे आम्हाला दाखव.
ओली आहे ना.
ऑलरेडी थंड आहे. पूजेची तयारी वगैरे झालेली आहे. गुरुजींनी सर्व तयारी केलेली आहे पूजेची आणि आता दादा आणि वहिनी पण रेडी आहेत, तर ते बसायला तयार आहेत पूजेला.
बसायला नाही. केस कमी आहे ना म्हणून.
तर वहिनी पण रेडी आहे आणि दादा पण. दादा,
एका दिले.
अर्णवचा नवीन लुक बघा, ते बघा.
एकच पंखा तो कर.
अर्णव, काय लज्ज?
ही नंतर लावते, ही नंतर नको.
फोटोग्राफर सगळे फोटो यायला पाहिजे ते.
ए चल,
आधी सगळ्यांचे पाय पडून घ्या मोठ्या मोठ्या.
डायरेक्ट पेमेंट कर.
मा ब्लॉग मध्ये सांगून बसा. काय यार?
बापू इथे फोटोग्राफरचे लाडा मी करत नाही. काय बोलतोय?
ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. तांबूल सोडलं. मधुसूदन महान या तांबूल मधुसूदन मान, त्रिविक्रम मान, वामन मान, कृष्ण ऋषिकेशन मान, पद्मनाभन मान, दामोदर मान, शंकृष्ण मान, पुरुषोत्तम मान, अधोक्षजन मान, नारसिंह मान, हरि मान, श्रीकृष्ण.
बरं झालं असतं बाबू.
दरवर्षी पूजा करता काय?
मम्मा.
म्हणजे मनात आलं म्हणून.
गेल्या वर्षी घर बांधलं ना, तर वास्तुशांती केली होती.
हा हा,
तर मग आता सत्यनारायण केला नव्हता त्याच्यानंतर. तर यावर्षी हा, रिनोव्हेशन केलं.
म्हणजे रिनोव्हेशन केलं तर ठिकाण नाव काय तुमचं?
प्रथमेश प्रकाश कुलकर्णी.
वा, मस्त. आणि पहिल्यांदा असं कोण नाही वडिलांचं नाव घेतलं तर वडिलांचं नाव विसरतात लोक. आई वडिलांचं नाव झालं, दादाचं नाही, विसरायचं नाही. या कुडतरकर कुटुंबाने ते पहिल्यांदाच त्यांच्या घरी तुझा सत्यनारायण करत आहेत. तर ते पूजा करायच्या अगोदर, बसण्याच्या अगोदर त्यांनी तुझ्या कुलदेवतेचं, त्यांच्या कुलदेवतेचं आणि त्यांनी या जागेचं स्मरण करून तुझा नारळ अर्पण केलेला आहे, श्रीफळ नारळ केलं अर्पण केलेलं आहे, ते मान्य करून घे. त्यांच्या सर्वांच्या ज्या मनोकामना असेल त्या परिपूर्ण, तसंच त्यांच्या ज्या इच्छा आकांक्षा असेल त्या परिपूर्ण कर. तसंच हा नारळ दिलेला आहे तो मान्य करून घे. त्यांना सत्कार्य करून घे. होय महाराजा.
होय महाराजा.
आता हे साल किती आहे आपलं?
आते नाव मोठ्यान घे.
24, 2024.
इंग्लिश.
इंग्लिश वर्ष झालं, मराठी वर्षाचं इसवी सन किती आहे आपल्या मराठी वर्षाचं? इसवी सन किती चालू आहे? 1946.
आते नाव घ्यायचं.
ते 2024 इंग्लिश वर्ष झालं.
ते आता बोललेले.
1946 चालू आहे आपलं. हा, ते 2024 इंग्लिश वर्ष झालं. कधी असं आपलं मराठी वर्ष? हा, ते गुढीपाडवा. 1946चा वर्षातून मराठी महिना कुठे चालू आहे आपला? तो ऑगस्ट इंग्लिश महिना झाला. हा, श्रावण मासे शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष जातात. पण दोघं घरच्या पूजेला बसलात म्हणून मग काय केलं?
अर्णव.
पवित्र केलं. आणि पवित्र सात नद्यांचं पाणी जातं, रिव्हरचं पाणी.
अर्णव, कॅमेऱ्यात बघ. हे मला दे.
तुम्ही नद्या ते आणू शकत नाही म्हणून ज्या कशावरती काय केलं, हात ठेवला, ते काय केलं, पाणी मंत्राने पवित्र करते.
अर्णव, मला दे. आता पूजा वगैरे झाली आणि आता आरती चालू झाली आहे. आरती आता चालू होते. तर सर्वजण आरतीला वगैरे आले, खास करून आमचा सिद्धेश भाऊ. घुंगरू दाखव, घुंगरू कुठे?
काय गायक आहेत यार,
ऋषीच्या आवाजात जो गोडवा होता.
बापरे. आपले साहेब आलेले आहेत, पवार साहेब आलेले आहेत
नाही नाही
भेटला नाही का टॅब मगाशी?
नाही, त्याला नाही भेटलं ऋषीला. प्रथमेश पवार बारामतीहून फ्लाईटने आले जातात.
बारामतीवरून खास इकडे.
त्यांचा तू इंटरव्ह्यू दाखव ना.
हो दाखवणार आहे
खास पॉडकास्ट
आता जो इंटरव्ह्यू ट्रेंडिंगला आहे टाइम्स ऑफ इंडियाचा.
ब्रॉडकास्ट. तर पूजा वगैरे झाली आहे आणि आता जेवायला सुरुवात झाली आहे. तर पहिले आधी उपवास करी वगैरे बसतात आणि गुरुजी जेवायला बसल्यात. आम्ही नंतर बसलो सगळेजण जेवायला. मी सिद्धेश बसलो दोघं.
तुम्ही दोघं आणि मग जावा तिकडे.
कुठे ते आम्ही जाऊ बरोबर.
जायचंय ना कुठे ते?
हे कोण कोणाला
आम्ही आता सर्वजण जेवायला बसलोय आणि बरं काही बाकी सगळे जेवले आणि आम्ही आता जेवतोय.
कोणी गाणं
डाळ आहे, भाजी आहे, पुरणपोळी आहे, लोणचं घेतो घेतो मी.
सो आज माझं खूप मोठं भाग्य, माझं खूप भाग्य आहे की मी शुभम वल्गर यांच्या ह्याच्यात, ब्लॉगर वल्गर यांच्या व्हिडिओ वरती आहे.
आपला अक्षय नर भाऊ आलेला आहे. हा बोल बोल. ना वरती आलेलो आहे.
तर एकच मिनिट, मला मी कसला फेमस रे, मी हा झालो ऍक्च्युली.
तू फेमस आहेस.
वारगावात मी एक भूताचा व्हिडिओ केला होता, त्यानंतर माझी प्रसिद्धी झोकात आली.
ते नाही ते नाही, तुझा एक ब्लॉग बघितला त्याच्यात बोलला तो अक्षय नर.
तो कोण डायरेक्टर कोण होता?
जस्ट थिंग्स नाव घेतलं
जस्टिनने नाव घेतलं तुझं अक्षय नर भाई.
अरे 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 ह्याच्यात काय तुम्ही, आता तुम्ही ब्लॉग वरती म्हणून टाकेल सुद्धा.
नाही नाही, ए पण तुझे तू सक्सेस, हे पण तू जे भूताचं डायरेक्ट केलं होतं त्याचा हे कोण होता producer?
Producer Ashish.
Ashish Kokate.
Hello,
कोण होता?
हा ब्लॉग ब्लॉग ती जाता लगेच.
ब्लॉग बनवतो.
हा आते बडबड जाता का?
मग तेच आले आलेले दिसली पाहिजे ब्लॉगला.
चल वाढूक चल. ते दुपारी दुपारी जेवून ब्लॉग बंद केलाय, तर परत जेवू.
पिद्देश पिद्देश आहे पिद्देश.
सिद्धेश नाही, सिद्धेश.
पिद्देश, मी पिद्देश सांगते.
हा
ह्याला पिद्देश सांगते, पिद्देश पिद्देश. मी पण स्मार्ट वॉच घेतले.
घरात फक्त कस्टमर पोरगा एकच दिसतो इकडे
नाही नाही
बाकी कुठल्या भेटत होत नव्हत्या मग एसीची मार.
बिचारा. शौर्य, तुझं होणार आहे की नाही जेवून आज? हा
बाकी कोण काम करायला मार्गातच नाही.
नाहीतर काय, बघ ना आता इथे कोणच नाही. सिद्धेश पण आहे आपला उभा इकडे. शौर्य उठ आता, चल. किती जेवतोयस? ए मला एक अक्षयचं कौतुक वाटतं की अक्षय एवढा मोठा उच्च स्तरावरचा माणूस आज इकडे आमच्याकडे येऊन बसलाय.
याच्याकडे प्रमोशनला पिक्चर न्यू मध्ये हा त्याच्यावर युट्यूबवर पब्लिक पिक्चर बघायला
युट्यूब वरती कांदे
आणि हे असे ऍक्टर घेऊ नका त्याच्यात.
हे आशिष संपलं करिअर आणि ह्याचं वाढलं.
डायरेक्ट मूवी असेल
नाही पण ते कसं रे, ए
आणि ह्याच्या मागे लागला.
तो त्याचा पहिला प्रोजेक्ट होता.
अचानक प्रोजेक्ट
नाश्ता होता होता वाचला.
एका दिवसात प्रोजेक्ट बनवला तो, एका दिवसात.
तेव्हा मी अक्षरला लॉन्च केला होता तिथे डायरेक्शनसाठी.
हा हा बरोबर.
आम्ही लोकेशन बघायला गेलो घर.
आणि दादाने अक्षय बद्दल असे सांगायचे की असं काम करतो तसं काम करतो.
ऋषीने पण ब्लॉगिंग चालू केलेले माहिती आहे का तुम्हाला?
हा ऋषी, ऋषी
होय,
तेव्हा ऋषीचे त्या जुन्या हेअरस्टाईल मध्ये होते, जुनी हेअरस्टाईल दाखव ना ते
ब्लॉगिंग सुरू केली.
आपण दोघं होतो तेव्हा फक्त ते एकदा तसंच केलेलं.
सिटिंग
दाखवू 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 काय? अरे एंड दाखवतो.
तांबे साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे.
या काय उंदरला पण
क्रिकेटचे जाणेमाने खेळाडू आहे ते.
तानू बावडे.
तर आम्ही आता जेवायला बसलो सगळेजण, मी, सिद्धेश, आशिष आणि ऋषी वगैरे, आणि ओंकार सर वगैरे पण बसले तिथे जेवायला. तू काय बोलतो ऋषी?
काका बोल, त्याला पटकन सिद्धू सारखा वाटतंय.
नको ते.
भूक नाही काय?
सिद्धू सारखा वाटतंय.
मध्ये आणि पापड खायचा एवढा बघ.
नको.
वापरले ना.
तर मित्रांनो आम्ही आता जेवून वगैरे वरती आलोय आणि आजचा दिवस असा पूर्ण पूजेचा धावपळीचा होता आणि सकाळपासून ते आतापर्यंत. तर आजचा ब्लॉग हा इथे एंड करायची इथं वेळ आली आहे आणि मी आता ब्लॉग एंड करतोय. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच, धन्यवाद.